शिळ्या भाकरीपासून तुकडे कसे बनवायचे हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आता तुकडे बनवण्यासाठी काय काय सामग्री लागते हे आपण पाहणार आहोत. भाकरी, आपली शिळी भाकरी आहे त्याचे आपण तुकडे करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर कांदा कापून घेतलेला आहे, तेजपत्ता घेतलेला आहे, काकडी घेतलेली आहे, त्याचप्रमाणे हळद, मोहरी आणि जिरे घेतलेला आहे. आता ही जी साहित्य आपण पूर्ण एकत्रित करून घेतलेलं आहे, त्याच्यानंतर गॅस आपण लावून घेणार आहोत आणि गॅस मंद आचेवरती ठेवायचा आहे. फ्लेम आहे ती मंद आचेवरती ठेवायची आहे, जास्त फास्ट करायची नाही आहे, त्याच्यामुळे तुमचे तुकडे आहेत ते जळू शकतात, करपू शकतात. आधी कढई घ्यायची आणि कढईमध्ये तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं तेल तुम्ही टाकू शकता. शक्यतो कमी तेल वापरावं, पण तुकडे जास्त असल्यामुळे मी जास्त तेल वापरतो आहे. जर तुम्हाला कमी तेल वापरायचं तुम्ही वापरू शकता, फक्त पाणी मग त्याच्यानंतर जास्त वापरा, म्हणजे तुकडे आपले जे भाकरीचे तुकडे असतात ते आपले मऊ होतात. आता चांगलं तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला भाकरीचे तुकडे टाकायचे आहेत, पण तत्पूर्वी आपण याच्यामध्ये मोहरी टाकणार आहोत आणि मोहरी चांगली तडतडून द्यायची, म्हणजे चांगला त्याला सुवास येतो, त्याच्यानंतर चव येते. आणि त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये जिरे, कांदा सगळं टाकणार आहे, शेंगदाणे टाकून घेणार आहोत, काकडी, तेजपत्ता, काकडी सगळ्यात शेवटला टाकायची, ती फक्त आपल्याला डेकोरेशन करण्यासाठी टाकायची आहे, सजावट करण्यासाठी, प्लेट सजवण्यासाठी. त्याच्यानंतर आपण हे सगळं टाकून घेणार आहोत. एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. मुळात बऱ्याच ठिकाणी झटपट केलं जातं, पण मी माझ्या पद्धतीने करत आहे. बऱ्याच जणांना हे मी व्हिडिओ करतोय, पण बऱ्याच जण पटकन झटपट करतात, काही त्याच्यात टाकत नाहीत, फक्त लाल तिखट मसाला टाकतात आणि खातात. पण ही माझी पद्धत आहे, माझ्या पद्धतीने बनवत आहे, तेच तुम्हाला पद्धत सांगत आहे. याच्यामध्ये शेंगदाणे मी टाकलेले आहेत आणि अप्रतिम चव होते. तर तुम्ही शेंगदाण्याचं कूटही टाकू शकता, म्हणजे शेंगदाणा मिक्सरमध्ये बारीक करून ते कूट तुम्ही टाकू शकता, पण अख्खा शेंगदाणा टाकला तर त्याची चव जरा अफलातून लागते. तर नक्की असं ट्राय करून बघा. आणि तेजपत्ता घातल्यानंतर अजून जास्त चव येते. तसं बघायला शिळी जी भाकरी असते त्याची चव अफलातूनच लागते. ताजी भाकरीला जेवढी चव नसते तेवढी शिळी भाकरीला चव असते. कदाचित या गोष्टीशी तुम्ही सहमत असाल, बऱ्याच जणांना हे माहिती असेल. आणि चांगलं आपण हे खरपूस तळून घ्यायचं आहे, तळून घेण्यापेक्षा फ्राय करून घ्यायचं आहे, शॅलो फ्राय करायचं. त्याच्यानंतर याच्यामध्ये जिरं टाकलेलं आहे, मस्त सुवास येतोय. आणि त्याच्यानंतर चांगलं आपल्याला हे करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे चव येते. <laughs> आता याच्यात भाकरीचे तुकडे आपण टाकून घेतलेत.
काही जण चपातीचे पण तुकडे करतात. आता ही ज्वारीची भाकरी आहे. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे केले जातात. जसं माझी पद्धती मी वापरतो आहे, प्रत्येकजण वेगळं करतो. माझी आई, आजी ह्या वेगवेगळ्या पद्धतीने करतात. आता मला जर असं काहीतरी डोकं वेगळं चाललं म्हणून मी असं काहीतरी केलं आहे. तर बघा तुम्ही पण ट्राय करून, अतिशय अफलातून लागते. आता आपण हे तुकडे आपण सर्व करून घेणार आहोत आपल्या डिशमध्ये, प्लेटमध्ये. आणि या जेवायला <laughs> तुम्ही नाश्त्यालाच ॲक्च्युली हे तुकडे असतात, कारण की काय होतं आहे, शिळे तुकडे म्हणजे रात्रीची राहिलेली भाकरी असते ते आपण सकाळी त्याचे तुकडे बनवू शकतो. पण सकाळी शक्यतो काही जण भाकरी बनवत नाहीत. काही सायंकाळच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला जे बनवतात तीच आपण सकाळी वापरतो. सकाळी शिळी भाकरी राहते शक्यतो, त्याच्यामुळे सकाळीच तुकडे बनवावेत. आणि तुमची भाकरी जर राहत असेल सायंकाळी संध्याकाळीच्या जेवणाला तर तुम्ही तेव्हा वापरू शकता. एक नंबरच, कधीही खाऊ शकता. अतिशय असं वाटतं 10-12 भाकरीच्या तुकड्याचंच खावं, इतकं सुंदर लागते आणि जेवढं कराल तेवढं संपतंय. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. तुम्ही नक्की ट्राय करून वरून शेव टाकलेली आहे, काकडी ठेवलेली आहे, त्याच्यामुळे अतिशय सुंदर दिसतंय. आता मी जास्त वेळ थांबू शकत नाही, मला हे पटकन फस्त करायचं आहे. आणि इतकं सुरेख दिसतंय आणि इतकी भारी चव यायला मस्तच. मग तुम्ही इतर वेळी मग मिसळपाव करा, इडली करा, म्हणजे जे काही नाश्त्याचे प्रकार असतात ते एकीकडे आणि तुकडे एकीकडे. मी खूपच सुंदर आणि झटपट होतात, त्याच्यामुळे मस्त वाटते. असं किती पण खाऊ शकतो आपण, असं याचं हे नाही वाटत आणि एनर्जी पण येते ह्याने एवढं. आणि हो, एक सातारा, सांगली, कोल्हापूर या साईडचे जे मसाले असतात ते मसाले याच्यामध्ये मी टाकलेले आहेत, त्याच्यामुळे अतिशय सुरेख अशी चव येते. तुमच्या इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवत जातात ते तुम्ही टाकू शकता, पण सातारा, सांगली, कोल्हापूरला जे मसाले असतात त्याची चव कुठेही भेटणार नाही. असं प्रत्येक विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मसाले बनवले जातात, त्याची चव ही तशीच असते, चांगलीच असते, कुठलीही चव वाईट नसते. असो, तर लवकरच भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्हाला ही रेसिपी करून बघा आणि आवडल्यास लाईक करा.